दोघांचं मिटवून आलं ते बरं झालं. वळवा गाड्या बापू, गाड्या वळवा.
नाही, ही चालू आहे मुलाखत.
वळला फायनलचा फेरा वळला. सुंदर असं मैदान सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त, महालक्ष्मी देवाच्या यात्रेनिमित्त आदरणीय तुकाराम भाऊ देशमुख व नगराध्यक्ष सचिन आपा वावरे वावरे मित्र परिवाराच्या वतीनं भव्य दिव्याचा आदतचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. निशाणवरती झालं. काही क्षणाचा उदय आदतचा कोण होणार हिंद केसरीचा मानकरी.
तुम्ही अहो ते मोरे येणार आहे, तुम्ही जावा सगळेजण खाली. कशाला तुम्ही गर्दी करता तुम्ही? सागर दादा, हे टेबल मोडल, आपण सगळे खाली पडणार आहे. लय लोड झाला याला.
गाड्या वळ्या, फायनलच्या गाड्या वळ्या. एकला विनोद वाकडे जपान ग्रुप माळशिरस, दोनला श्रीराम शिवाजी डांगे पात्र्या ग्रुप इस्लामपूर, तीनला संतोष शेठ दोनदा बादशाह ग्रुप बबन रुपनाथ बाबावाडी, चारला शंभू महादेव प्रसन्न मदन पैलवान स्वतः रेठरे, पाचला एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाबूसेठ माने घरनिकी, सहाला भैरवनाथ प्रसन्न रुपेश शेठ कुटे उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि सात वरती अष्टविनायक प्रसन्न ईश्वरी सचिन शेठ माळशिरस. ड्रोन वाले ड्रोन सज्ज ठेवा.
गाड्या वळ्या. सुंदर असं मैदान सकाळपासून संपन्न झालं आणि या आदतचा चिलीपिलीचा मैदानाचा फायनलचा आदतचा फायनलचा फेरा खाली सुटण्यासाठी सज्ज झाला. आदतचा हिंद केसरी देशमुख पट्टा मैदान. काही क्षणाचा उदे कुणाच्या गळ्यात माळ पडणार आहे हिंद केसरीची? कोण होणार एक्क्याऐंशी हजार व चषकाचा व ढालीचा मानकरी? काही क्षणाचा उदय गाड्या वळल्या. एक नंबर तासाचे किशाबार या मागे या मागे हात बांधलेले या मागे त्या तासात गाड्या पळणार आहे. सरकारवरती या.
चालेल का? एक.
प्रेक्षक जागा सोडू नका. सुट्टी मेकर गाड्या उभा करा. सोडा बापू गाड्या सोडा. सुट्टी मेकर फक्त सहकार्य करा फायनलला. सुट्टी मेकर फायनलला सहकार्य करा. गाड्या वळून सज्ज झाल्या. सोडा बापू गाड्या सोडा.
सुट्टी मेकर झेंडा पंचाला सहकार्य करा. गाड्या उभा करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. भव्य दिव्य अशा मैदानातील आदतचा फायनलचा फेरा सुटला. सुंदर असा मैदान आहे. तुकाराम देशमुख सचिन. डीजे वाले जरा डीजे लावा.
बैलगाडा शर्यत नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
It's, it's Shubham, Shubham,
नका समजू आम्हा समजू आम्हा खंडर, नाद आहे असा आहे असा कट्टर, आमच्या मातीत मनात बसला अय्यो खंडर. अरे गिर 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 गिरक्या नाद हे घाटात येत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
it's, it's Shubham, Shubham,
सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीनं गर्दीनं भरला दाट, उतरून भंडारा पिवळा भारी भरला या मळवट. अरे सोन्या हरण्याचा हरण्याचा हा थाट, घाट गर्दीनं गर्दीनं भरला दाट, उतरून भंडारा पिवळा भारी भरला या मळवट.
It's, it's Shubham, Shubham,
अरे
.
नाद एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त
डीजे वाल्याने बंद केलं.